हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर सादर करणार आहे मार्च महिन्यातील आपले करंट अफेअर्स. ओके फ्रेंड्स, चला तर मग चालू करूया. मार्च महिन्यातील करंट अफेअर्समध्ये पहिली न्यूज आहे, तब्बल 4.5 अब्ज वर्षापूर्वीचा दगड सापडला आहे आणि तो कुठं सापडला आहे? दक्षिण आफ्रिकेतील सर्वात मोठ्या सहारा वाळवंटात शास्त्रज्ञांना तब्बल 4.5 अब्ज वर्षापूर्वीचा हा दगड सापडला. आता ही न्यूज आपल्याला जर MPSCच्या कंटेक्स्टमध्ये क्वेश्चन कसा येऊ शकतो की सगळ्यात 4.5 अब्ज वर्षीचा दगड कोणत्या देशामध्ये सापडला आहे किंवा ते तुम्हाला कोणत्या सहारा वाळवंटात सापडला आहे हा देखील क्वेश्चन फ्रेम करू शकतात. प्लस ह्याच्यामध्ये लोकेशन पण खूप महत्वाचे झालेत की ह्या पेपरला आपण पाहिले असेल MPSCच्या 2020च्या पेपरला त्यांनी जगाच्या नकाशावर आधारित देखील क्वेश्चन्स विचारायला चालू केलेले आहे. तर आपण नंतर बघणारच आहोत लोकेशन. आता हा दगड जो आहे एका उल्कापिंडाचा हिस्सा असण्याची शक्यता व्यक्त होत आहे. या दगडाला शास्त्रज्ञांनी EC 002 असे नाव दिले असून आतापर्यंत सापडलेला सर्वात पुरातन दगड आहे. एखाद्या ग्रहाचा हिस्सा असावा असेही देखील मानले गेलेले आहे. अंतराळात फिरत असताना पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाने तो पृथ्वीवर आदळला असावा. या दगडाचे वय पृथ्वीच्या वयापेक्षा जास्त आहे, म्हणजेच पृथ्वीच्या निर्मितीपूर्वी हा दगड अंतराळात फिरत होता पण तो पृथ्वीवर कधी पडला नाही याचे उत्तर शास्त्रज्ञांना मिळत नाही आणि ते शोधण्याचा देखील प्रयत्न करत आहेत. म्हणजे या दगडाचं जे नाव आहे, उल्काचं नाव काय आहे, EC 002 जे आहे, तर हे जे आहे हा पृथ्वीच्या वयापेक्षा देखील ह्याचं वय जास्त आहे. सध्याच्या सौरमंडळाची निर्मिती कशी झाली याचा अजून शोध घेण्यासाठी हा दगड महत्वाचा ठरणार आहे. मॅग्नेशियम आणि ॲल्युमिनियम तपासणीच्या माध्यमातून या दगडाचे वय 4.5 अब्ज असे ठरवण्यात आलेले आहे. ओके, म्हणजे सौरमंडळाची निर्मिती कशी झाली या स्टडीसाठी एक एव्हिडन्स म्हणून हा जो दगड आहे हा काम करणार आहे. ओके, आता आपली नेक्स्ट न्यूज जी आहे ती आहे मोदी सत्तेत आल्यापासून भारतामधील स्वातंत्र्य जे आहे कमी झालेले आहे. हा ग्लोबल फ्रीडमचा अहवाल आला होता, पण ह्याच्यानंतर हा जो अहवाल आला होता ह्या अहवालावर बरेच क्रिटिसिझम पण आले होते की म्हणजे मुद्दामन क्रिटिसाइज करण्यासाठी मोदीला हा अहवाल असा जाणून बुजून तयार केलेला आहे असे वगैरे क्रिटिसाइज झाले होतं. तर अमेरिकेतील वॉशिंग्टनमध्ये असणाऱ्या फ्रीडम हाऊसने स्वातंत्र्य संदर्भात भारताच्या मानांकनाकडे कपात केली आहे. भारतामधील स्वातंत्र्याचा स्तर आता पूर्णपणे स्वतंत्र असून अंशतः स्वतंत्रवर आला आहे. नागरिकांना देण्यात आलेले हक्क आणि नागरी स्वातंत्र्य हे 2014 साली नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून नष्ट होत असल्याचं फ्रीडम हाऊसने म्हटलेलं आहे. स्वातंत्र्याच्या बाबतीत भारताला देण्यात आलेल्या 71 वरून कमी करून त्याचे गुण 67 करण्यात आलेले आहेत आणि जगातील 211 देशामध्ये भारताचा क्रमांक 88वा आहे. यापूर्वी यादीमध्ये 83व्या या स्थानावर होता. म्हणजे स्वातंत्र्याच्या बाबतीत भारताची 5 स्थानाने घसरण झाली आपल्याला हे समजते. म्हणजे 71 वरून मोदी सत्तेत आल्यापासून म्हणजे भारताचं स्वातंत्र्य कमी झालंय असा कुणाचा अहवाल होता? ग्लोबल फ्रीडमचा. ओके. आता 27 वर्षी भवानी ऑलिम्पिक पात्र ठरणारी भारताची पहिली तलवारपटू कोण ठरलेली आहे? भवानी देवी टोकियो ऑलिम्पिकसाठी पात्र ठरली आहे. ती ऑलिम्पिक खेळणारी भारताची पहिली तलवारपटू बनेल. तिने क्रमवारीच्या आधारे ऑलिम्पिक कोटा मिळवला. हंगेरीत 11 ते 14 मार्च दरम्यान योजित GKK जागतिक कप स्पर्धेनंतर तिची क्रमवारी 42 झाली. ती वैयक्तिक सेबर प्रकारात देशाचे प्रतिनिधित्व करेल आणि कोटा 5 एप्रिलच्या क्रमवारीनंतर देखील हा घोषित केला जाईल. आता अन्नू राणी जी आहे, अन्नू राणीचा एक नवा राष्ट्रीय विक्रम झालेला आहे. अन्नू राणी हिने फेडरेशन चषक राष्ट्रीय ॲथलेटिक अजिंक्यपद स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी नव्या राष्ट्रीय विक्रमाची नोंद केली. मात्र ऑलिम्पिकाची पात्रता निकष तिला पार करता आला नाही. राणीने 63.24 मीटर अशी कामगिरी करत स्वतःचाच रेकॉर्ड मोडलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो की भालाफेक मध्ये ती म्हणजे ॲथलेटिक्स आहे. आता टोकियो ऑलिम्पिकसाठी पात्रता निकष 64 मीटर इतका होता, म्हणजे काही गुणांनी तिचा झाला नाहीये पात्रता. सविता पाल हिने 10,000 मीटरच्या धावण्याच्या शर्यतीत सुवर्ण पदक मिळवलेले आहे. आता ही ज्या न्यूज आहेत ह्या सगळ्या फॅक्च्युअल न्यूज आहेत, आपल्याला नंतर ह्याची रिव्हिजन करावंच लागते. जस्ट एक ओव्हरलुक तुम्हाला यावं म्हणून मी सांगते. ओके. आता फेब्रुवारीमध्ये 5.03% हा महागाईचा दर गेलेला आहे. अन्नधान्याच्या वाढत्या किमतीने महागाईचा दर यंदा 5%हून जास्त पोहोचला असून गेल्या 3 महिन्याचा हा उच्चांक आहे. किरकोळ ग्राहक किंमत निर्देशावर आधारित फेब्रुवारीमधील महागाई दर 5.03% वर पोहोचला आहे. व्याजदर बदलासाठी रिझर्व्ह बँकला आवश्यक असलेले मापन मध्यवर्ती बँकेच्या सहनशील असे 4% खूप पुढे गेलेले आहे. म्हणजे मध्यवर्ती बँकेने काय झालं होतं की 2% to 4% जर एवढं इन्फ्लेशन किंवा एवढी महागाई असेल तर ओके, पण हे 5% गेले म्हणजे ते त्यांचे जे क्रायटेरिया ठरवला होता मध्यवर्ती बँकेने त्याच्या पुढे गेलेला आहे. ओके. आता नेक्स्ट जी न्यूज आहे ती आहे गौतम अदानीची संपत्तीत सर्वाधिक वाढ झालेली आहे. आपल्याला दिसते की मुकेश अंबानीपेक्षा देखील श्रीमंत झालेले आहेत. संपत्तीत सर्वाधिक भर नोंदवणाऱ्या अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी यांच्या आंतरराष्ट्रीय स्तरावर अग्रक्रम राहिलेला आहे. याबाबत त्यांनी रिलायन्सचे मुकेश अंबानी तसेच टेस्लाचे एलन मस्क यांना देखील मागे टाकलेलं आहे. ब्लूमबर्ग अब्जाधीशांच्या निर्देशकामध्ये अदानी यांचे नाव संपत्तीत भर टाकण्यामध्ये अग्रणीय आहे. ब्लूमबर्ग जे आहे त्याच्या निर्देशकामध्ये अदानीची संपत्ती ही मुकेश अंबानी आणि एलन मस्कपेक्षा जास्त झाली आहे. समूहाने गेल्या वर्षी 2020 मध्ये मालमत्तेतील तब्बल 332% वाढ नोंदवली आहे. त्यापैकी सर्वाधिक 18 अब्ज डॉलर मालमत्ता अदानी ग्रीन एनर्जी कंपनीची आहे. अदानी टोटल गॅसचे मूल्य सर्वाधिक 97% वाढले आहे, तर मुख्य प्रवर्तक अदानी एंटरप्राइज 87% वाढला आहे. अदानी एनर्जी ग्रीनचे मूल्य तूर्त 10% वाढलेले आपल्याला दिसते. आता नेक्स्ट जी न्यूज आहे ती आहे युएसचे क्रिकेटचे जे पराग मराठीच त्याचे अध्यक्ष झालेले आहेत.
पराग मराठे हे भारतीय वंशाच्या व्यक्तीकडे अमेरिका क्रिकेट संघटनेचे संचालक पद कायम ठेवले आहे. याचा कार्यकाल पुढील 3 वर्षासाठी कायम ठेवला आहे. त्यामुळे मराठे यांनी अमेरिका संघटनेचे अध्यक्षपद सोडण्याचा विचार व्यक्त केला होता. त्यावेळी त्यांच्याकडे लीड्स युनायटेड फुटबॉल क्लबचे संचालक म्हणून ते कार्यरत. म्हणजे आपण पाहत आहोत की आता USAचे जे इलेक्शन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर जे नियुक्ती झाली आहे, मोस्टली भारतीय वंशाचे लोक पार्लमेंटमध्ये आहेत, भारतीय वंशाचे लोक उच्च पदावर अमेरिकेच्या आपल्याला दिसून येतात. ओके, ब्राझीलमध्ये 1187 अंश तापमानावरून जाण्याचा निर्णय महिलेने एक जागतिक विक्रम केला आहे. आपण पिक्चरमध्ये बघू शकतो की ती महिला एवढ्या तापमानावरून जाऊ शकते. ब्राझीलच्या वन्यजीव चिकित्सक आणि व्हिडिओ प्रोड्युसर केरिना ऑलिनी यांनी ज्वालामुखीच्या लावावरून जाऊन नावे जागतिक विक्रमाची नोंद केली. केरिना टेरिन टार्वसने दोरीच्या साह्याने जाणे 100 मीटरचे अंतर पूर्ण केले. तिने गिनीज बुक मध्ये देखील नोंद करण्यात आली. गिनीज बुक नंतर केरिना इथिओपियामध्ये ज्वालामुखी अर्था आले आणि नावाच्या लावातलावरून सुद्धा त्या गेल्या होत्या. त्याचे तापमान 1187 अंश होते. म्हणजे केरिना इथिओपियामध्ये जो ज्वालामुखी होता त्याच्यावरून ती गेली आणि त्याचं तापमान 1187 एवढं जास्त होतं, त्याच्यावर 100 मीटर अंतर तिने पूर्ण केलेलं आहे. 10 राष्ट्रीयकृत बँकामध्ये 14 जे कार्यकारी संचालक आहेत त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. देशातील आघाडीच्या 10 राष्ट्रीयकृत बँकामध्ये एक गट्टा 14 वरिष्ठ अधिकाऱ्यांना रिक्त राहिलेल्या कार्यकारी संचालकपदी बढती देण्यात आली. विविध सरकारी आणि बँकामधील सरव्यवस्थापक तसेच मुख्य सरव्यवस्थापक पदावरील 14 व्यक्ती थेट कार्यकारी संचालक म्हणून झालेले आहेत. सर्वाधिक 3 कार्यकारी संचालक आघाडीच्या बँक ऑफ इंडियामध्ये नेमणूक झालेली आहे. नेक्स्ट जी न्यूज आहे ती आहे सशस्त्र ड्रोन खरेदीसाठी भारत अमेरिकेचा करार झालेला आहे. ड्रोन्समुळे युद्धतंत्रात मोठा बदल झाला आहे. ड्रोनमुळे शत्रूच्या प्रदेशात खोलवर हवाई हल्ला करता येऊ शकतो. मिसाईल, क्षेपणास्त्र, लेझर गायडेड बॉम्बच्या पद्धतीने शत्रूच्या तळावर अचूक प्रहार करण्याची क्षमता देखील ड्रोनमुळे प्राप्त होते. भारतीय सैन्य दलाच्या ताफ्यातही लवकरच अशा लढाऊ ड्रोनचा समावेश होऊ शकतो. अमेरिकेच्या जनरल ॲटॉमिक्स कंपनीबरोबर लवकर 30 सशस्त्र ड्रोनची खरेदी करण्यासाठी 3 अब्ज डॉलरचा करार होऊ शकतो. हा करार प्रत्यक्षात आला तर लष्कर, नौदल, एअरफोर्सला देखील प्रत्येकी 10 लढाऊ ड्रोन्स मिळतील. सध्या भारत फक्त टेहळणीसाठी ड्रोनचा वापर करतोय. जो ड्रोनचा करार आहे सध्या कुणामध्ये झाला? भारत आणि अमेरिकेमध्ये झाला. आता ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो फक्त टेहळणीसाठी म्हणजे ऑब्झर्वेशनसाठी ड्रोनचा वापर भारतामध्ये केला जातो. ह्या करारामध्ये लष्कर, नौदल आणि एअरफोर्सला किती लढाऊ ड्रोन्स भेटतील? 10-10 भेटतील. आणि कोणत्या कंपनीसोबत हा करार झालेला आहे? ॲटॉमिक्स या कंपनीसोबत करार झालेला आहे. ओके, भारतात जी प्लास्टिक बंदी करणारे प्रथम राज्य कोणते आहे? तर सिक्कीम हे भारताचे पहिले राज्य ठरलेले आहे. महाराष्ट्र राज्यात 2018 साली प्लास्टिक बंदी लागू झाली, पण प्लास्टिक बंदी इतिहासात पहिल्यांदाच झालेली नाही. हिमालयातील काही लाख लोकसंख्या असलेल्या सिक्कीमने 1998 साली प्लास्टिक बंदीच्या दिशेने पहिलं पाऊल उचललं होतं. सिक्कीममध्ये प्लास्टिक बंदीसोबत एक भन्नाट पॉलिसी आहे जी यशस्वी देखील झाली आहे.
सिक्कीम 1998ला प्लास्टिक कॅरी बॅगवर त्यांनी बंदी आणली. 2016 साली आणखी एक पाऊल पुढे टाकत सरकारी कार्यक्रम आणि कार्यालयामध्ये पाण्याच्या बॉटलवर देखील त्यांनी बंदी आणली. म्हणूनच आपण असं म्हणू शकतो की सिक्कीम देशातलं पहिलं प्लास्टिक मुक्त राज्य बनलेलं आहे. म्हणजे जो पण त्यांनी प्लास्टिकवर बंदी आणण्याचा जो कार्यक्रम आहे ती योजना त्यांनी यशस्वी पार पाडलेली आहे. गुगल डुगलने केला भारतीय सॅटेलाइट मॅनचा सन्मान. आता भारतीय सॅटेलाइट मॅन म्हणून कुणाला ओळखले जाते असा क्वेश्चन येऊ शकतो. गुगल डुगलने प्रख्यात भारतीय प्राध्यापक आणि वैज्ञानिक उडपी रामचंद्र राव यांच्या 89वा वाढदिवस साजरा केला, ज्यांना लोक भारताचे सॅटेलाइट मॅन म्हणून ओळखले जातात. डुडलने उजव्या बाजूला उपग्रह घेतलेले प्रोफेसर राव यांचे रेखांकन केले. त्याच्या माग अंतराळ पृथ्वीचे चित्र, आपली ताऱ्याच्या तंत्रज्ञानातील प्रगती अजून सुद्धा आकाशगंगेमध्ये जाणवत आहे, असे गुगलने त्यांच्या वर्णनात सांगितले आहे. म्हणजे गुगलने काय केलं तर रामचंद्र राव यांचा वाढदिवसानिमित्त असं पोस्टर बनवलेलं होतं. भारतीय अवकाश वैज्ञानिक आणि भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचे अध्यक्ष असलेले राव यांनी 1975 साली आर्यभट्ट या भारताच्या पहिल्या उपग्रहाच्या प्रक्षेपणाचे पर्यवेक्षण केले होते. 10 मार्च 1932 मध्ये कर्नाटकातील एका दुर्गम भागात राव यांचा जन्म झाला होता. म्हणजे त्यांचं काय काय कार्य आहे तर 1975 साली आर्यभट्ट मध्ये देखील त्यांनी पर्यवेक्षण केलेलं आहे आणि अध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत राव. आता नेक्स्ट जी न्यूज आहे ती आहे एका पाठोपाठ 19 उपग्रह हे अवकाशात सोडलेले आहेत. कोणत्या व्हेकलनी? तर PSLV C-51. पूर्वीय प्रक्षेपाच्या मदतीने ब्राझीलचा अमेझोनिया 1 हा उपग्रह व इतर 18 उपग्रह रविवारी म्हणजे सकाळी यशस्वीरित्या अवकाशात सोडण्यात आले. भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रोने हे पहिले प्रक्षेपण होते. PSLV C-51 या ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपाने हे उड्डाण सतीश धवन अवकाश केंद्राच्या पहिल्या तळावरून करण्यात आले होते. अमेझोनिया उपग्रह 637 किलो वजनाचा असून तो प्रकाशीय पृथ्वी निरीक्षण उपग्रह आहे. अमेझॉनच्या जंगलातील हानीची माहिती घेण्याकरता हा उपग्रह सोडण्यात आला आहे. ब्राझीलमधील शेतीच्या विविधतेसाठी अभ्यास करणे हा देखील या उपग्रहाचे काम आहे. ओके, नेक्स्ट जी न्यूज आहे ती आहे कुस्तीमध्ये विनेश फोगटला सुवर्ण पदक भेटलेले आहे. भारताची स्टार कुस्तीपटू विनेश फोगटने कोरोनानंतर मॅटवर आपल्या जबरदस्त शैलीत पुनरागमन केलं. तिने आपल्या पहिल्या स्पर्धेत युक्रेन कुस्ती स्पर्धेत 2 वेळची जागतिक चॅम्पियन वानेसा केलन जिंक्सला चित्त केले. 3 किलो वजन गटाच्या अंतिम फेरीत एशियन आणि कॉमनवेल्थ चॅम्पियन विनेश बेलारूसच्या वान्सेला 10-8 ने प्रभावित करून सुवर्ण पदक जिंकवले. ती टोकियो ऑलिम्पिकसाठी पात्रता ठरणारी भारताची एकमेव महिला कुस्तीपटू आहे. तर भारताची एकमेव महिला कुस्तीपटू कोण? तर विनेश फोगट. ओके, जगातील 10व्या देशात महिलांना मिळतात समान हक्क.
10 देशामध्ये, फक्त जगात एवढे 10 देश आहेत जिथे महिलांना समान हक्क भेटतो आणि भारत हा 123व्या क्रमांकावर आहे. जगात केवळ 10 असे देश आहेत जिथे महिलांना पूर्ण समान हक्क आणि पूर्ण कायदेशीर संरक्षण मिळते, तर भारतासह 180 असे देश आहेत जे महिलांना समान हक्क देण्यात सक्षम नाहीत. जागतिक बँकेच्या महिला व्यवसाय कायदा 2021च्या अहवालात हे स्पष्ट झालेले आहे. म्हणजे हा अहवाल कुणी प्रसिद्ध केलेला आहे? जागतिक बँक महिला व्यवसाय कायदा 2021. भारत काही बाबतीत महिलांना पूर्ण हक्क देतो, मात्र समान वेतन, मातृत्व, व्यवसाय, मालमत्ता आणि निवृत्ती वेतन सारख्या बाबतीत देखील मागे आहे. जागतिक बँकेने भारताला 100 पैकी 74.4 हे गुण दिलेले आहेत. भारतातील शाळकरी विद्यार्थ्यांकडून 18 लघुग्रहांचा शोध झालेला आहे. भारतीय विद्यार्थ्याच्या चमूने एका वैज्ञानिक प्रकल्पात 18 नवीन लघुग्रहाचा शोध लावला असल्याने आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र संघटनेने IAU म्हटले आहे. भारतातील विद्यार्थ्यांनी आंतरराष्ट्रीय लघुग्रह शोध प्रकल्पात भाग घेतला होता. स्टेम स्पेस या संस्थाने आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्रीय संशोधन आघाडीच्या मदतीने नासा नागरिक विज्ञान प्रकल्पाचा भाग म्हणून ही मोहीम हाती घेतली होती. गेल्या 2 वर्षात भारतातील 150 विद्यार्थी यात सहभागी झाले. त्यात एकूण 18 नवे लघुग्रह शोधण्यात आले आहेत आणि विद्यार्थ्यांनी सॉफ्टवेअर व खगोलीय माहिती विश्लेषण यात रोज 2 ते 3 तास काम करून हे लघुग्रह शोधले आहेत. सुरुवातीला प्राथमिक निरीक्षणात 372 लघुग्रह ओळखण्यात आले. त्यानंतर 18 हंगामी लघुग्रह म्हणून त्यांना मान्यता भेटली. म्हणजे किती आपली जी युवा पिढी आहे ती पण एवढं प्रोग्रेसिव्ह अप्रोच करत आहे हे आपल्याला दिसून येत आहे अंतराळ क्षेत्रामध्ये. आता फेब्रुवारीमध्ये जो जीएसटीचा महसूल आहे हा वाढलेला आहे. तो किती झालेला आहे वाढून तर 1.13 ट्रिलियन रुपीज. फेब्रुवारी महिन्यात वस्तू व सेवा कर वसुलीने 1 ट्रिलियन रुपयाचा टप्पा ओलांडला आणि फेब्रुवारीमध्ये जमा झालेला जीएसटी महसूल 1.13 ट्रिलियन रुपये होता. तो मागील वर्षाच्या महिन्याच्या 60% तो वाढलेला आहे. 9 वर्षाची ऋत्विका हिने काय केलंय, माउंट किलिमांजारो हे जे शिखर आहे ते तिने पार केलेलं आहे. आंध्र प्रदेश येथील 9 वर्षाची ऋत्विका श्री माउंट किलिमांजारो सर करणारी जगातील दुसरी सर्वात लहान आणि आशियातली सर्वात लहान मुलगी बनलेली आहे. आता आशियातली सर्वात लहान मुलगी जिने माउंट किलिमांजारोचा शिखर पार केला तिचं नाव काय, ऋत्विका. ऋत्विका यांनी समुद्र सपाटीपासून 5881 मीटर उंचीच्या असलेल्या गिलमन पॉइंट्स पर्यंत मजल मारली. टांझानिया येथील माउंट किलिमांजारो हे आफ्रिकेतील सर्वात उंच शिखर आहे. हे बघा, टांझानियामध्ये आपल्याला दिसते की माउंट किलिमांजारो हे सर्वात उंच असे शहर आहे. टांझानियाच्या बाजूला आपण बघू शकतो अजून टांझानिया, इंडियन ओशन येतो एका साईडला, नंतर केनिया येतो, डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कॉंगो येतो, झांबिया येतो. ओके. आता योगिता राठोड ही ठरली आहे मिस नवी मुंबई 10व्या पर्वाची विजेती. मिस नवी मुंबईच्या 8व्या पर्वाचा अंतिम सोहळा संपन्न झाला. यावेळी मिस नवी मुंबई 2021चा ताज योगिता राठोड या सुंदरवतीने पटकावला. सोबतच दुसऱ्या व तिसऱ्या जागेवर पायल रोहेरा आणि अपर्णा पाठक हिने बाजी मारलेली आपल्याला दिसते. आता चीन बरोबरची जी व्यापार तूट होती, म्हणजे ट्रेड डेफिसिट जे आपलं होतं, त्याच्यामध्ये घट झालेली आहे. म्हणजे आपण अजून थोडं एक्सपोर्ट वाढवत आहोत आपलं. भारतामधून चीनला होणाऱ्या निर्यातीमध्ये 2020 मध्ये 16.15% वाढ झाली आणि गत वर्षात भारताने 20.87 अब्ज डॉलरची निर्यात केली होती. यामध्ये लोखंड, पोलाद, अल्युमिनियम, तांबे यांच्या निर्यातीमध्ये लक्षणीय अशी वाढ झालेली आहे. The current account deficit जे काय आहे की तुमचं बॅलन्स ऑफ पेमेंट जे बुक आहे त्याच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. याच्यामध्ये मेन काय सांगताय की करंट अकाउंट डेफिसिट असणं म्हणजे काय, तुटवडा, व्यापारी तुटवडा असणं म्हणजे काय की तुमचा इनपुट जो आहे, ही आयात जी आहे निर्यातापेक्षा जास्त आहे आणि डेव्हलपिंग कंट्रीजमध्ये डेफिसिट असतंच. त्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त चीनवर डिपेंडंट राहायचं नव्हतं, त्यामुळे आपण आपला निर्यात वाढवणं हे आपल्या कधीच पण बेनिफिशियलच ठरत चीनसोबत. लोकसभा आणि राज्यसभा टीव्हीचं चॅनलचं सरकारकडून विलिनीकरण केलेलं आहे की दोन्ही चॅनल आता एकच चॅनल म्हणून ओळखलं जाणार आणि त्याचं नाव असणार संसद टीव्ही. संसदच्या राज्यसभा आणि लोकसभा या दोन्ही सभागृहाचं कामकाज दाखवणाऱ्या लोकसभा टीव्ही आणि राज्यसभा टीव्ही दोन वाहिन्यांचं सरकारने विलिनीकरण करण्याचा निर्णय घेतला. या दोन्ही वाहिन्याचं एकच वाहिनी केली जाणार असून त्याचं नाव असणार संसद टीव्ही. या चॅनलने आता दोन्ही सभागृहाच्या कामकाजाचं प्रक्षेपण केलं जाणार आहे. लोकसभा अध्यक्ष आणि राज्यसभा सभापतीच्या निर्णयानंतर दोन्ही वाहिन्यांचे विलीनीकरण करण्याचा निर्णय घेतला. लोकसभेचे कामकाज दाखवण्यासाठी लोकसभा टीव्ही चालू करण्यात आली होती. कधी चालू करण्यात आली होती? 1989 मध्ये ही वाहिनी चालू करण्यात आली होती आणि काही काळानंतर राष्ट्रपतीचे अभिभाषण, लोकसभेतील प्रश्नोत्तराचा तास, शून्य प्रहर याचे थेट प्रक्षेपण देखील चालू झाले होते. त्याचप्रमाणे लोकसभा टीव्ही या वाहिनीच्या धर्तीवर राज्यसभेचे काम दाखवण्यासाठी राज्यसभा टीव्ही 2011 मध्ये चालू करण्यात आला. सेवानिवृत्त सनदी अधिकारी रवी कपूर यांची संसद टीव्हीचे मुख्य अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट न्यूज जी आहे ती आहे जगातील पहिले सुपरसॉनिक ड्रॉन निघालेले आहे. हे जगातील पहिले सुपरसॉनिक ड्रॉन, त्याचं नाव काय? ॲरो. या मानवविरहित लढाऊ ड्रॉनचा वापर टेहळणी मोहिमेत होतो. सिंगापूरच्या कॅली एरोस्पेसने या ड्रॉनची सुरुवातीची किंमत 65 कोटी रुपये सांगितलेली आहे. म्हणजे सिंगापूरच्या एरोस्पेसने निर्मिती केली असावी. आणि जगातील पहिले जे सुपरसॉनिक ड्रॉनचं नाव काय? ॲरो. आणि हे मनुष्यविरहित आहे. Okay friends, thank you, thank you for watching channel. Please hit the like button.